Kannad तालुक्यातील पानपोई फाटा येथे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी शुक्रवारी सायंकाळी अचानक धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केले. तब्बल 2 तासापासून हे आंदोलन सुरू असून रस्त्यावर वाहनाच्या लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी देखील शेतकऱ्यांच्या आंदोलनस्थळी हजेरी लावली. दरम्यान व्यापाऱ्यांनी संगनमत करून शेतकऱ्यांचा टोमॅटो कवडीमोल भावात खरेदी केल्याने शेतकऱ्यांची होणारी लूट थांबवण्यात यावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी हे आंदोलन सुरू केले असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.
जय श्रीराम. आता जो मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जॅम इकडे दिसतोय, हा ट्रॅफिक जॅम या कारणामुळे, कारण की शेतकऱ्यांच्या रास्त मागण्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. थोडेफार टमाटो उत्पादक वाचलेत. टमाटो उत्पादकांचं एवढंच म्हणणं आहे की आमच्याकडनं जो कट घेतला जातो मार्केट कमिटीने तो घेऊ नये. त्याचबरोबर रेट जो आहे महाराष्ट्रभर जो चाललेला आहे तो आम्हाला मिळावा आणि पेमेंट आम्हाला कॅश मिळावं, ज्याच्यात काही चुकीचं नाही आहे, कारण तो अडचणीत आहे शेतकरी, तो तर मागणारच आहे आणि काही त्याच्यात चुकीचं नाही पण आहे. शासनाचं पण म्हणणं आहे की शेतकऱ्यांना मदत करा, कट घेण्याचा संबंध येतो कुठे? परिपत्रक आहेत पण कोणाला फॉलो करायचं नाही आहे. मी आत्ता तिथे स्पॉटवरती गेलो होतो, मार्केट कमिटीचे सभापती उपसभापती आले, चर्चा झाली, त्यांना मी या तिन्ही गोष्टी सांगितल्या की हे काही अडचणीचं नाही आहे, हे करून टाका. पण तरी देखील ते ऐकायची तयारी त्यांची नाही आहे. पोलिसांचा हस्तक्षेप घ्यावा असं विनंती केली पोलिसांना, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यांच्या रांगा लागल्या, ज्याच्यामध्ये महिला आहेत, लहान मुलं आहेत, त्यांना काही त्रास होता कामा नये. भाऊबीज जमलेली आहे, महिलांचं मोठ्या प्रमाणात वर्दळ आहे, म्हणून गोंधळ नको. पण पोलिसांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला नाही आहे. म्हणजे काय, तर एकंदरीत गोळाबेरीज ही आहे की राज्य सरकार यांनी या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आणि आत्ता या नागरिकांना देखील वाऱ्यावर सोडले, लहान बाळांना, महिलांना यांना देखील वाऱ्यावर सोडलेलं आहे. ट्रॅफिक जॅम होत असताना पोलीस बळ इथं नाही की कमीत कमी येणारं ट्रॅफिक थांबावं आणि ते वेगळ्या रस्त्याने जावं. ट्रॅफिक पोलीस नाही आहेत. म्हणून आता एक सामाजिक काम म्हणून हे काम आम्ही सगळेजण मिळून आता करतोय. हा व्हिडिओ जर का त्या गाड्यांपर्यंत पोहोचत असेल, ज्या गाड्या ट्रॅफिक जॅममध्ये आहेत, मी त्यांना एक गोष्ट सांगतो की मागची जी सगळ्यात शेवटची गाडी, आमची स्वयंसेवक तिकडे गेलेत, मागं गाड्या फिरवत आहेत, प्लीज तुमची गाडी मागं फिरवा. ज्यांना पुण्याला जायचं असेल त्यांनी कन्नडहून अंधानेर, अंधानेरहून जेहूर, जेहूरहून औराळा, औराळ्याहून शिऊर बंगला, शिऊर बंगल्याहून एकतर संभाजीनगरला तुम्ही जाऊ शकता आणि तिथून पुण्याला जाऊ शकता. ज्यांना संभाजीनगरला जायचंय त्यांनी इथून गाडी फिरवून Kannad, कन्नडहून चिकलठाण, चिकलठाणहून बोडखा आणि बोडखाहून संभाजीनगर, अशा पद्धतीने हे जाता येईल. अशाच पद्धतीने याला मार्ग आहे. सरकारची इच्छा आहे की गोंधळ व्हावा. आता हा व्हिडिओ निश्चितच पोलिसांपर्यंत पोहोचेल. मी पोलिसांना सांगतोय, कशाबद्दल तुम्ही हे लफडी करताय? नसतील माणसं तर होमगार्ड बोलवा आणि कमीत कमी ट्रॅफिक मॅनेजमेंट करा, जर का तुम्हाला सॉल्युशन देता येत नसेल तर. जय श्रीराम, भारत माता की जय. आम्ही सगळे जंत्र आहोतच.
मत आहे असं त्याचा अर्थ होतो. आपण सामंजस्याने घेतलं. आपण काय केलं, पहिलं तर आपण पोलिसांना बोललो, आले पोलीस नाही. मार्केट कमिटीवाले आले, काय सांगितलं आपण त्यांना, कट घेऊ नका, शेतकरी अडचणीत आहे, अडचणीत आहे, पाऊस पडतोय, सगळं सडलंय, थोडंफार उत्पन्न आहे, जगू द्या त्याला, ठीक आहे. तो ऐकायला तयार आहे का? नाही. तो म्हणतो मला सगळीकडे 10 रुपये घेणार, मी पण 10 रुपये घेणार. अरे गधड्या, तिथं मेलेत सगळे लोक, कशाला घेतो 10 रुपये? पण नाही, तो अट्टाहास आहे की मला 10 रुपये पाहिजेतच. हे चुकीचं आहे, ठीक आहे. दुसरी गोष्ट, रेट जो महाराष्ट्रात आहे तो kannadला, काय चुकलं? काही पेमेंट तिकडे देतायत, आम्हाला पण द्या. अरे चुकलं कुठे? मार्केट कमिटी म्हणते म्हणलं आम्ही ऐकत नाही, आणि पोलीस काय म्हणतात आम्हाला पडायचं नाही. म्हणजे संघर्ष कोणामध्ये होणार?
मिली बघत आहे दादा, हे मुली बघत
शेतकरी आणि ट्रॅफिक जाम मधले नागरिक. मग काय धिंगाणा, म्हणजे मुद्दामून धिंगाणा करायचा आहे, ठीक आहे.
म्हणूनच आम्हाला रस्त्यावर यावं लागलं.
आता मुद्दामून धिंगाणा करणारे जे लोक आहेत यांचा कसा काय
अरे अर्जुन मला बोलू द्या रे.
हा ज्याचा त्याचा निर्णय. आज एक शेतकरी की ज्याच्याकडे थोडेफार टमाटे शिल्लक आहेत, ते सगळे शेतकरी गेले.
दादा हे मिली बघत आहे, हे व्यापारी इथले आणि हे सगळे मिली बघत आहे, हे सगळे.
समजलं ना? बरोबर आहे का चुकतंय माझं?
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. अरे बाबा, आता हे तुझ्या समोर सगळं सांगितलं, हेच तर सत्य आहे ना, का याच्यात काही असत्य आहे?
याला काहीच करायचं नाही.
पोलीस यायला तयार आहे का? नाही. मार्केट कमिटी ऐकायला तयार आहे का? नाही. संजना गेली कुठे चुलीत, तिचं काही तपास नाही. ठीक आहे, आता ते न बोललेलं बरं. लोक माणूस असता तर त्याची घाण मारली असती, तिची काय मारायची? आता ऐका, आता ऐका, आता ऐका, माझ्या आईची तब्येत बरोबर नसते. आज खरं म्हणजे माझी घरभरणी आहे, मी तरी देखील इकडे आलोय, ठीक आहे. आणि आई जर का मला जास्त वेळ पाहिला नाही, आईला प्रॉब्लेम येतो. आईला जर कोणी सांगितलं की हा आंदोलनात गेला काही होऊ शकतं, तिथे हार्ट अटॅकने मरून जाईल म्हातारी. त्यामुळे मला आता इथनं मी संपवायचं. व्यापाऱ्यांचं जे काही संघटना असेल किंवा कोण त्यांचे लोक असतील, ते जे कोणी असतील, पण त्यांना बोलवून घ्या आणि जागेवरती निर्णय घेऊन डिक्लेअर करून टाका आणि विषय संपून टाका. आणि आता लोकांची ट्रॅफिक जाम झालेला आहे, लोक अडचणीत आहेत आणि म्हणून लोक अडचणीत आहेत, अनेकांचं भाऊबीज आहे, दिवाळी सण चालू आहे, त्यांना आपल्याला त्रास द्यायचा नाहीये, पण आपल्याला हा त्रास पण नाही सहन करायचा आहे. म्हणून आपण सगळ्यांनी पटकन निर्णय करून जाहीर करून टाका. आता तुम्ही जे मगाशी बोललात ते कॉन्ट्राडिक्टरी बोललात, कारण इथे ही पावती बघत आहे.
नाही, चालू आहे.
एक मिनिट, 2 मिनिटं, एक मिनिट बोलला तुम्ही. आता दोन विषय, एक म्हणजे रेट, दुसरा एक रेट.
कालची घ्या रे भाऊ, तुम्हाला कालची द्यायची का? हो, कालची द्यायची का? कालची द्या, कालची द्या.
रेटचा विषय, एक मिनिट, रेटचा विषय आहे.
दादा क्या करें?